नमस्कार. मंगळवार हा दिवस शक्तीचा, पराक्रमाचा आणि संकट निवारणाचा मानला जातो. तुळजाभवानीला मंगळवार हा अतिशय प्रिय दिवस आहे. आपण मंगळवारचा उपवास केल्याने आपल्याला शारीरिक आणि मानसिक बल मिळते. उपवासामुळे शरीर हलके होते, मन शांत होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. संकट कमी होतात, कामात मार्ग निघतो. आई तुळजाभवानी संकटातून रक्षण करते, अडथळे कमी होतात आणि कामात यशही मिळते, अशी आपली भावना आहे. घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढते. मंगळवारचा उपवास करणाऱ्यांच्या घरी कलह, वाद कमी होऊन सौहार्द वाढते, आरोग्य सुधारते. फळाहार व सात्विक आहारामुळे तपश्चर्या पूर्ण होते, ज्यामुळे शरीरात स्वच्छता वाढते, मनोकामना पूर्ण होतात. मंगळवारी आपण उपवास केल्याने आपली नोकरी, व्यवसाय, विवाह, आरोग्य आणि इतर मनोकामना आई देवी अंबाबाई आपली प्रार्थना ऐकून ती पूर्ण करते, असे अनेक भक्त सांगतात आणि त्याचा मला पण अनुभव आहे. आत्मविश्वास वाढतो. देवीकडे भक्तीने उपवास केला की मनात एक दिव्य ऊर्जा निर्माण होते. उपवासामुळे कोणत्याही कामाला भिडण्याची ताकद आपल्याला मिळते आणि आई अंबाबाईचं तर महत्त्व इतकं आहे की आपण एकदा जरी तुळजापूरला जाऊन आलो तरी आपल्याला त्याची आवड निर्माण होते आणि भक्ती आपल्या मनात जागृत होते. आई अंबाबाई आपल्याला संकटातनं, सर्व संकटातनं मुक्त करो, हीच देवीकडे प्रार्थना.